नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, बाजार समिती नंदुरबार या ठिकाणी आज आवक दोनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंदर चार हजार पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमरावती आवक आठ हजार पाचशे दोन क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास, सरसंद्र अडतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर आवक अकराशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र चार हजार तीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. हिंगोली आवक बाराशे क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार दोन, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. मालेगाव आवक तीस क्विंटल, कमीत कमी चौतीसशे नव्याण्णव, सरसंद्र अडतीसशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक एकशे तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सरसंद्र चार हजार चोपन्न, जास्तीत जास्त दर चार हजार साठ रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पस्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.